आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 महिन्यापासून ओबीसीच्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम एकीकडे होत असताना या महाराष्ट्रातले जाणते जुनते नेते याच्यावर ब्र काढायला या ठिकाणी तयार नाही. सामाजिक परिस्थिती या ठिकाणी बिघडत चाललेली असताना या राज्यातला कुठलाही नेता या ओबीसीच्या आरक्षणाच्या बद्दल एक शब्द देखील या ठिकाणी काढलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. गेले 8-10 महिने या महाराष्ट्रामधला साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, कोष्टी, कुंभार, सुतार, लोहार, वंजारी हा मायक्रो ओबीसी भीतीखाली खऱ्या अर्थानं या ठिकाणी जगत. कधी मॉब लिंचिंग होऊन माझ्यावर हल्ला होईल, कधी माझं कुटुंब उघड्यावर पडेल, कधी माझा धंदा बंद होईल, अशा प्रकारची परिस्थिती खऱ्या अर्थानं या ठिकाणी जरांगे पाटलाच्या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि जरांगे पाटील हे फक्त पुढं केलेलं फावलं आहे, त्याच्या मागं कोण आहे हे तुम्हा आम्हाला नवीन सांगण्याची आवश्यकता नाही. आणि हे होत असताना आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली, भले माझ्या पक्षाला मतदान नाही झालं तर चालेल, भले एक समाज माझ्या विरोधामध्ये गेला तर चालेल, पण ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये भूमिका घेतली होती, ओबीसीचं आरक्षण 340 कलमानुसार लिहिलं होतं. 340, 341, 342 ही घटनेमध्ये असताना देखील देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर ओबीसीला 45 वर्ष आरक्षणासाठी वाट बघावी लागली आणि ते देखील वाट बघत असताना आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली. मुंबईच्या रस्त्यावर मोर्चे निघाला आणि त्या मोर्चाचं नेतृत्व करण्याचं काम आदरणीय आंबेडकर साहेबांनी केलं. आणि त्यावेळेला आमच्यातले ओबीसी म्हणा लागले, हे दलितांची लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनाच काय तर मागतात का, म्हणून आमच्यातल्याच ओबीसी लोकांनी खऱ्या अर्थानं त्यावेळेला विरोध केला. पण आज ओबीसीचं आरक्षण जात असताना आज आंबेडकर साहेबांची भूमिका त्यांच्या खऱ्या अर्थाने लक्षामध्ये आलेली आहे. आपलं आरक्षण जात असताना कुठला पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरला? ज्याला आम्ही अनेक वर्ष झालं मतदान केलं, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, वेगवेगळ्या पक्षाला आम्ही मतदान केलं. ज्या वेळेला आमचं आरक्षण जात असताना या पक्षाने बगाची भूमिका घेतलेली आहे. ओबीसी आणि मराठामध्ये वाद लावण्याची भूमिका या पक्षाने घेतलेली आहे. आणि हे मिटवण्याचं काम जर या राज्यामध्ये कोण करत असेल तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब खऱ्या अर्थानं करत आहेत. हे मनाची खुणगाठ ओबीसीला बांधली पाहिजे. ज्या वेळेला ओबीसीचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेला खऱ्या अर्थानं सुवर्ण अक्षरानं लाल नाव कुणाचं लिहिलं जाईल तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं लिहिलं जाईल. कारण रस्त्यावरची लढाई लढण्याचं काम या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. या ठिकाणी मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण खऱ्या अर्थानं ओबीसीचा इतिहास सांगायचा झालं तर 1931 साली ओबीसीची खऱ्या अर्थानं जात जनगणना झाली. प्रत्येक जातीची मोजणी केली गेली. प्रत्येक 10 वर्षाला खऱ्या अर्थानं मोजणी करत होते. महायुद्ध लागलं म्हणून 1941ची जनगणना झाली ना आणि परत देशाला स्वतंत्र मिळालं आणि त्यावेळेपासून आज तगायत खऱ्या अर्थानं जनगणना झाली नाही. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कुत्र्या मांजऱ्याची जनगणना केली जाते, माकडाची जनगणना केली जाते, डुकराची जनगणना केली जाते, प्रत्येक प्राण्याची जनगणना केली जाते, पण माणसाची जनगणना खऱ्या अर्थाने या ठिकाणी केली जात नाही. कारण जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी. ती हिस्सेदारी मागतील म्हणून खऱ्या अर्थानं जनगणना त्या ठिकाणी केली गेली नाही. आणि आज या ठिकाणी जरांगे पाटील काय भूमिका घेतलेली आहे? कारण आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे, आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे. किती वेळा आयोग नेमले, आयोगाने निकाल दिला आणि सुप्रीम कोर्टाने किती वेळा फेटाळलेला असताना तरी देखील आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे. ओबीसीचा इतिहास तुम्हाला काय माहिती आहे? गेल्या 45 वर्ष ओबीसीला आरक्षणाची वाट बघावी लागली. 1992 साली खऱ्या अर्थानं ओबीसीला आरक्षण लागू झालं. 1989 साली निकाल दिला गेला आणि त्या ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये 31 केसेस पडले. 31 केसेसचा निकाल लागण्यासाठी 3 वर्षे वाट बघावी लागली. आणि आज हे सांगतात की आम्ही ओबीसीचं आरक्षण कॅन्सल करतो. 3 वर्ष सुप्रीम कोर्टामध्ये केसेस चाललेले असताना ओबीसीला आरक्षण मिळालं. मग ओबीसीचा मुलगा जन्माला आला, ग्रॅज्युएशन होतो त्याचं वय 20 झालं, नोकरी लागतो त्याचं वय 25 या ठिकाणी झालेला आणि ओबीसीला आरक्षण मिळून 25 वर्ष झालेलं असताना कोण या ठिकाणी तहसीलदार होत आहे, कोण PI होत आहे, कोण या ठिकाणी PSI होत आहे, कोण वेगवेगळ्या सरकारी नोकरीमध्ये काम करत आहे आणि कोण ग्रामपंचायतचा सरपंच होत आहे, पंचायत समितीचा सभापती होत आहे, जिल्हा परिषदचा जिल्हा अध्यक्ष होत आहे, नगरपालिकेचा माझ्यासारखा नगराध्यक्ष होऊ लागलेला आहे, महानगरीचा महापौर होऊ लागलेला आहे. त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने या जरांगेच्या विचाराच्या माणसाच्या पोटामध्ये दुखा लागलं आणि त्यांना वाटायला लागलं, आता आम्ही ह्यांच्या समोर बसून आमची कामं सांगायची का? अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर ओबीसीनं खऱ्या अर्थानं जागं झालं पाहिजे आणि आता आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या पाठीशी खऱ्या अर्थानं उभा राहिलं पाहिजे. तर आणि तरच ओबीसीचं आरक्षण वाचल, नाहीतर तुमचं आरक्षण या ठिकाणी गेलं म्हणून समजा. बोलण्यासारखं बरंच आहे, पण आपला जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, साहेबांना बोलायचं आहे, त्यामुळे मी उरक्त घेतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.